नमस्कार मैत्रिणी, चला आजची माझी रेसिपी बटाट्याची भाजी. हिरव्या मिरचीची बटाटे घेतले, सावून अशा उभ्या आकाराने कापून घेतलेले, लसूण ठेचले ठेचून घेतलेले आहे, कोथिंबीर, मिरच्या, शेंगदाणे शेंगदाणे भाजून घेतले आणि आपल्याला वाटण करायचे आहे. हे मिक्स करून घेऊ पहिले वाटण. वाटणाची तयारी, मिरच्या, कोथिंबीर आणि हे शेंगदाणे. तुम्हाला जसं कालवण घट्ट पातळ लागतं त्या पद्धतीने तुम्ही करायचं. कढई तापत ठेवली की पाणी गरम करून घेतलं आहे त्याच कढईमध्ये. तेल, जिरं आणि लसूण ठेचलेला टाकून घ्यायचं त्याच्यात. बटाटे ना तळून घ्यायचे आपल्याला. त्याच्यात हळद टाकायचं आपल्याला तळायला, मीठ, चांगले तळून देऊ आपण तेलामध्ये बटाटे. आता आपले बटाटे मस्त शिजले गेले तेलातच. त्याच्यात आपल्याला वाटण टाकायचे आहे. शेंगदाणे, मिरच्या आणि कोथिंबीर वाटलेलं. त्याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी रस्सा लागतो तेवढ्या प्रकारचा रस्सा घट्ट पातळ तुम्ही करून घेऊ शकता. आता आपल्याला उकळू द्या भाजी. आपली मस्त भाजी उकळी उकळती. जवळजवळ दहा पाच एक मिनटं भाजी उकळून देऊ आपण, तर बटाटे मस्त शिजतात. चला आपली बटाट्याची भाजी रेडी. आता आपण एखाद्या प्लेटमध्ये काढून घेऊ. चला तर मैत्रिणींनो, तुम्ही बी मस्त हिरवीगार बटाट्याची भाजी करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा हिरवी मिरचीची बटाट्याची भाजी कशी झाली. सगळ्यांना बाय बाय.